अखेर ती बातमी आलीच. महाराष्ट्रातील जवळजवळ दीड कोटी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी महाराष्ट्र सरकारने आज रविवारच्या वेळेस दिलेली आहे. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या खात्यावरती आता जवळजवळ दोन महिन्याचे पैसे टाकण्याचा प्लॅन रचला असून त्याच्यामध्ये अजितदादा पवार यांनी तीन हजार आठशे कोटी रुपये आता महिला बालकल्याण विभागाच्या खात्यावरती आज दुपारीच पाठवले आहेत. परंतु त्यासाठी त्यांनी एकवीसशे रुपयांचा हप्ता तुमच्या खात्यावरती येण्यासाठी चार महत्त्वाच्या कागदपत्रांची आणि चार या गोष्टींची पडताळणी सध्या अंगणवाडी ताई करत आहेत, त्याची तुम्हाला महत्त्वाची गरज आहे. त्यावेळेसच तुम्हाला हे हप्ते मिळतील. आणि राज्यातील जवळजवळ अठ्ठावीस लाख महिलांची खाती आता गोठवण्यात आली आहेत, म्हणजे त्यांचे पैसे आता बंद करण्यात आले आहेत. लाडक्या बहिणींचे पैसे बंद केल्यामुळे त्यांचा संताप अनावर झाला आहे, परंतु ते आता बोलतायत की आमचे पैसे कसे चालू होणार, त्याला कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता भासेल, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. महाराष्ट्रातील लाखो महिलांची मागणी होती की आपल्याला पैसे कसे चालू राहतील, त्यासाठी व्हिडिओ हवा आहे. जर तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्की चॅनलच्या खाली कमेंट करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला पुढील हप्ता येण्यासाठी, पुढील सगळे हप्ते येण्यासाठी तुम्हाला कोणत्या चार कागदपत्रांची आवश्यकता भासेल याची आम्ही तुम्हाला इत्यंभूत माहिती देणार आहोत. तेव्हा लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, जेणेकरून आपले आपले नाव त्या अठ्ठावीस लाख महिलांच्या यादीमध्ये येणार नाही. जरी नाव आले असले तरी ते नाव तुमचे बाद होणार नाही. तुम्हाला कंटिन्यू सातत्याने सरकारचे एकवीसशे रुपये चालू होतील, यासाठी हा व्हिडिओ बघणं खूप गरजेचं आहे. परवापासूनच महाराष्ट्रातील जवळजवळ सर्वच महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. आपल्या व्हिडिओच्या खाली कमेंट देखील आले आहेत की महाराष्ट्रातील बहुतांश महिलांच्या खात्यावरती फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आता आला असून काही महिलांच्या खात्यावरती पैसे यायला सुरुवात झाली आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत हे पैसे साधारणतः महिलांच्या खात्यावरती दररोज येत राहिले आहेत. आज रविवार असून देखील हे खाते महिलांच्या खात्यावरती पैसे येत आहेत. तेव्हा परंतु जवळजवळ अठ्ठावीस साडे अठ्ठावीस लाख महिलांच्या खात्यावरती हे पैसे येणार नसल्याचा सरकारने निर्वाळा दिल्याच्या नंतर नेमक्या कोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे हे आता महिलांना माहीत नाही, परंतु ते माहीत करण्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवला असल्याने आता राज्यातील सगळ्या महिलांची सुटका यातून होणार असून आता तुम्हाला पुढील दोन मिनिटांमध्ये आपण सांगणार आहोत की राज्यामध्ये तुम्हाला ही कागदपत्रे आवश्यकता आहेत.
सध्या आपण जर पाहिलं तर दर सहा महिन्यांना तुम्हाला महाराष्ट्रामध्ये के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. हे सरकारने जाहीर केल्यामुळे तुमचं अकाउंट चालू आहे की बंद आहे हे सरकारला माहीत पडेल, जेणेकरून तुमच्या खात्यावरती पैसे येतील असा सरकारचा मानस आहे. त्यामुळे दर सहा महिन्याला जून महिन्यामध्ये आणि डिसेंबर महिन्यामध्ये तुमच्या खात्याशी के वाय सी करणे गरजेचे आहे. तुम्ही जर आता गेल्या दोन महिन्यामध्ये के वाय सी केली नसेल तर तुम्हाला ती के वाय सी करावी लागेल, जेणेकरून तुमचे इथून पुढचे हप्ते मार्च, एप्रिल, मे हे हप्ते तुमच्या खात्यावरती येण्यास कोणत्याही प्रकारची अडचण भासणार नाही. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी दिला आहे. आता राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्या सकाळी पैसे येतील ते देखील आपण पाहणार आहोत. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय विभाग पाच ते सहा आहे, त्याच्यामध्ये मुंबईमध्ये कोकण विभाग येतो. कोकणात रा ठाणे, पालघर, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यापैकी पालघर आणि ठाणे या जिल्ह्यामध्ये पैसे पाठवले आहेत. त्यांच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या खात्यावरती पैसे हस्तांतरित केले आहेत. इतर उर्वरित जिल्ह्यांच्या खात्यावरती सोमवार, मंगळवार पैसे हस्तांतरित होऊन ते महिलांच्या खात्यावरती येतील असे सरकारने जाहीर केले. त्यानंतर पुढचा विभाग जर आपण पाहिला तर पुढचा विभाग आहे पश्चिम महाराष्ट्र. कोल्हापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे आणि नगर या जिल्ह्यातील बहुतांशी महिलांच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात झाली असून त्याच्यामध्ये पुणे आणि कोल्हापूर ह्या जिल्ह्यांच्या खात्या महिलांच्या खात्यावरती पैसे काल शुक्रवार, शनिवार या दिवशीच आल्याचं सध्या आपल्यापर्यंत माहिती आली आहे. त्यानंतर उर्वरित उर्वरित विदर्भ, नंतर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार आणि धुळे या दोन जिल्ह्यांच्या खात्यावरती पैसे आता आले आहेत. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे मराठवाड्यामध्ये आठही जिल्ह्यामध्ये हे पैसे पाठवण्यास सरकारने कोणत्याही प्रकारची हरकत नसल्याचं सांगितले. परंतु पश्चिम महाराष्ट्रातील जवळजवळ अर्ध्या महिला या योजनेतून बाद होत असल्याचा निर्वाळा सध्या तेथील जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले, कारण की तेथील महिलांच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीत असं देखील सरकारने म्हटले आहे. त्यामुळे आगामी किती दिवसामध्ये पैसे येणार हे देखील महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये चार चाकी गाडी आहे का हे पाहण्याचं सध्या अंगणवाडी ताई तुमच्या घरामध्ये येऊन त्या गोष्टी चेक करत आहेत. जर तुमच्याकडे ट्रॅक्टर सोडून इतर जर चारचाकी व्हॅन गाड्या असतील तर तुम्हाला मात्र इथून पुढचे हप्ते सगळे यायचे बंद होतील असं देखील सरकारने म्हटलेलं आहे. त्याचवेळी तुमच्याकडे असणारी आधार कार्ड आणि पॅन कार्ड असे तुमचं बँक खातं या तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. त्या तीन गोष्टी महत्त्वाच्या कशासाठी आहेत की जेणेकरून तुमचं आधार कार्डचं नाव आणि बँक खात्याचं नाव हे दोन्ही नावं सेम आहेत का, की नावामध्ये कोणत्या प्रकारचा फरक आहे की की कोणतं अक्षर चुकलं आहे किंवा कोणती इंग्लिशची स्पेलिंग चुकली आहे, या सगळ्यांचा हिशोब सध्या चालू आहे. त्यामध्ये जर एखादं स्पेलिंग चुकलं असेल तर मात्र तुमच्या खात्यावरती पैसे येणार नसल्याचं कालच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन हा निर्णय जाहीर केला आहे. त्याचवेळी आदित्य ठाकरे म्हण यांनी म्हटलं आहे की अशा प्र कोणत्या प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण की आम्ही त्या स्तरावरती अंगणवाडी ताईंना त्या संपूर्ण चेक गोष्टी चेक करण्यासाठी सांगितले आहे, तेव्हा तुमचे पैसे बंद होणार नाहीत. त्याचवेळी पुढचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उत्पन्नाचा दाखला कुणाकुणाला काढायचा आहे. त्यावेळेस तीन प्रकारचे राशन कार्ड असतील, पिवळ्या रंगाचं राशन कार्ड, केसरी रंगाचं राशन कार्ड आणि व्हाईट रंगाचं, पांढऱ्या रंगाचं राशन कार्ड. त्यामुळे पिवळ्या रंगाच्या राशन कार्डच्या महिलांना कोणत्याही प्रकारची गरज भासणार नाही उत्पन्नाच्या दाखल्याची, परंतु केसरी आणि पांढऱ्या रंगाचं राशन कार्ड काढताना तुम्हाला याची खूप गरज भासणार आहे, जेणेकरून तुमचं जर पॅ तुमचं जर नसेल उत्पन्न दाखला तर तुम्हाला तो काढावा लागेल. तुम्हाला पुढील हप्ता चालू ठेवण्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट असल्याचं कालच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले. मात्र तुमचा कोणत्याही प्रकारचा हप्ता यायचं बंद करणार नाही असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटल्यानंतर मात्र महाराष्ट्रातील जवळजवळ अठ्ठावीस लाख महिलांना याचा खूप मोठा फायदा होणार असल्याचं त्यांनी कालच स्पष्ट केलं आहे. त्यामुळे राज्यातील साधारणतः एक कोटी साठ लाख महिलांच्या खात्यावरती पैसे भरण्याचा इंतजाम सरकारने केला असून त्यासाठी उद्या सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसामध्ये ते पैसे महिलांच्या खात्यावरती कसे ट्रान्सफर होतील यासाठी दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री यांनी आदेश दिल्यामुळे आता आदिती तटकरे यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट झाली आहे की ते पैसे लवकरात लवकर महिलांच्या खात्यावरती ट्रान्सफर करण्यासाठी. तेव्हा तुमच्या खात्यावरती पैसे आले की नाही प्रतिक्रिया देऊन आम्हाला सांगा, जेणेकरून आम्हाला पूर्णपणे महाराष्ट्राचा हिशोब करता येईल. प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.